स्वामी ओम. तुमचं नाव F या अक्षराने सुरू होतं का? मग तुमचं व्यक्तिमत्व खूप आकर्षक असतं. तुम्ही थोडे हट्टी असता, खूप प्रेमळ असता, काळजीवाहू, भावनांनी भरलेले असे असता किंवा भावनांनी जोडलेले असे असता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण F या अक्षरापासून ज्यांचं नाव सुरू होतं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, त्यांचे नातेसंबंध आणि त्यांच्यासाठी काही खास उपाय आहेत का याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. चला तर बघूया आपण F या अक्षरापासून असलेले लोक कसे असतात, त्यांचं व्यक्तिमत्व. खूप प्रेमळ असतात, त्याच्यानंतर हे खूप कुटुंबासाठी काहीतरी करणारे असतात, भावनांनी जोडलेले असतात, इमोशनल असतात आणि कायम सगळीकडे समतोल साधणारे वगैरे असे असतात. यांच्याकडे एक नैसर्गिक आकर्षण असतं. हे जिथं जातात तिथं लोक ह्यांच्याकडे आपोआपच अट्रॅक्ट होतात. यांची पर्सनॅलिटी खूप अट्रॅक्टिव्ह असते, प्रचंड इच्छाशक्ती असते. हे खूप प्रेमळ असतात. यांचं सेन्स ऑफ ह्युमरसुद्धा खूप छान असतं. यांना चित्रकला, संगीत, नृत्य, फॅशन या सगळ्याची खूप आवड असते. हे कायम इतरांना मदत करायला तयार असतात. यांचा म्हणजे मदतीचा हात कायम पुढे असतो, कोणालाही मदत लागली तर. खूप सोशल असतात. यांना लक्झरियस लाईफ आवडतं, ब्रँडेड गोष्टी आवडतात. कुटुंबासाठी किंवा फ्रेंड्स आणि फॅमिलीसाठी काहीही करायची यांची तयारी असते. स्वतःच्या म्हणजे इतरांच्या भावना समजून घेतात किंवा इतरांशी खूप गोड बोलतात वगैरे, पण स्वतःच्या भावना मात्र लपवून ठेवतात आणि इतरांसाठी खूप काही करताना बरेचदा स्वतःला मात्र विसरून जातात. संवाद साधण्यात थोडे शहाणे, संयमी असतात. प्रत्येक गोष्ट बोलताना हळू विचारपूर्वक बोलतात. खूप काळजीवाहू असतात. म्हणजे कोणतंही आपलं जे कुठलं रिलेशन असेल त्याची खूप काळजी घेतात. आता नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्यात हे खूप लॉयल आणि डीपली इमोशनल असतात. यांना नातेसंबंधांमध्ये अटेन्शन, रिस्पेक्ट आणि इमोशनल कनेक्शन ह्याच्यासाठी हे याला खूप महत्त्व. यांना नाही म्हणता येत नसल्यामुळे बरेचदा यांचा गैरफायदा घेतला जातो किंवा गृहीत धरलं जातं यांना. आता करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर कलात्मक क्षेत्र म्हणजे मीडिया, डिझाईन किंवा fashion industry, film industry, beauty industry इथे हे खूप छान नाव करू शकतात. म्हणजे संवाद कौशल्य खूप छान असल्यामुळे यांना मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग, त्याच्यानंतर पब्लिक रिलेशन ऑफिसर होऊ शकतात चांगले, social media, coaching, teaching, therapist होऊ शकतात उत्तम. हे बिझनेसही खूप छान करू शकतात. हे बिझनेस च्या बाबतीत सांगायचं झालं तर हे ब्रँडेड गोष्टींचा किंवा परफ्युम्स किंवा फॅशन म्हणजे फॅशनेबल कपडे किंवा फॅशनशी रिलेटेड किंवा ज्या कॉस्टली गोष्टी आहेत अशा गोष्टींचा बिझनेस हे खूप छान करू शकतात. तिथं प्रचंड खूप छान यश यांना मिळू शकतं.
आता आव्हानं कोणती असतात बरं यांना? तर यांच्या बाबतीत काय होतं, हे भावना म्हणजे खूप जास्त असतं त्यांच्याकडे, भा खूप भावनिक असतात. त्यामुळं काय होतं, बरेचदा कोणी काही बोललं किंवा काही असं हे केलं की पटकन नाराज होतात किंवा खूप पटकन दुखावले जातात. दुसऱ्यासाठी करता म्हणजे कधी कधी काय हे नेहमीच दुसऱ्यासाठी इतकं काही करत असतात, पण त्या सगळ्या ह्याच्यामध्ये स्वतःला मात्र विसरून जातात आणि स्वतःची काळजी घेत नाहीत, स्वतःकडे दुर्लक्ष करतात. रिलेशनशिपमध्ये म्हणजे नातेसंबंधांमध्ये काही वेळेला ओव्हर एक्सपेक्टेशन्स असल्यामुळं त्याचाही यांना त्रास होतो. म्हणजे एक तर हे लोकांकडून जास्त ओव्हर एक्सपेक्ट करतात किंवा यांच्याकडून लोक ओव्हर एक्सपेक्ट करतात, तर त्यामुळे यांना त्रास होऊ शकतो. तर या काही गोष्टी लक्षात घेतल्या म्हणजे इतरांसाठी कराच, पण स्वतःसाठी वेळ द्या. आणि कोणाकडूनही एक्सपेक्टेशन, एक तर कोणाकडून अपेक्षाच करू नये, ओव्हर एक्सपेक्ट काय अपेक्षाच ठेवू नये कोणाकडून, म्हणजे मग त्रास व्हायचा कारणच येत नाही. पण माणूस आहोत आपण, प्रत्येकाला प्रत्येकाकडून अपेक्षा असतात, पण त्या कमीत कमी ठेवायच्या, म्हणजे मग आपल्यालाही त्रास कमीत कमी होतो. तर आता यांच्यासाठी शुभ अंक सांगायचे झाले तर सहा, पंधरा आणि चोवीस. शुभ रंग पांढरा आणि गुलाबी. शुभ दिवस शुक्रवार. आणि मंत्र कोणता म्हणायचा यांनी? ओम शुक्राय नमः. आता उपाय काय करायचे यांनी? तर आत्ताच म्हणल्याप्रमाणे सगळ्यात पहिलं म्हणजे स्वतःवर प्रेम करायचं. तुम्ही इतर खूप प्रेमळ आहात, सगळ्यांवर प्रेम करताय, पण त्या सगळ्यामध्ये आपल्यालाही इन्क्लूड करायचं. त्याच्यानंतर ध्यान करायचं. रोज थोडा वेळ स्वतःला द्यायचा, थोडा वेळ ध्यान करायचं. आणि तुमच्यामध्ये गॉड गिफ्ट, तुमच्यामध्ये बऱ्याच कला असतात, टॅलेंट्स असतात, त्याचा वापर करायचा. शुक्रवारी जर देवीच्या मंदिरात जाता आलं तर मंदिरात जायचं, श्रीसूक्त म्हणायचं आणि छोट्या मुली किंवा कुमारिकांना शुक्रवारी काही गिफ्ट देता आलं तर द्यायचं. तर असा हा F या अक्षराचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.